हा माणूस कोणताही भिकारी किंवा बेघर फिरत नाही. हा आहे लिओ टॉलस्टॉय, रशियन कादंबरीकार आणि तत्त्वज्ञ, ज्यांना त्यांच्या वॉर अँड पीस आणि ॲना कॅरेनिना या कादंबऱ्यांमुळे जगभरात ओळखलं जातं. त्यांना जगातील महान लेखकांपैकी एक मानलं जातं आणि साहित्याच्या वास्तववादी चळवळीतील प्रमुख व्यक्तींपैकी एक. त्यांनी स्वतःची सगळी संपत्ती विकली जेणेकरून बेघरांना निवारा आणि भिकाऱ्यांना अन्न मिळावं. टॉलस्टॉय यांचा जन्म नऊ सप्टेंबर अठराशे अठ्ठावीस रोजी रशियात झाला आणि त्यांचं निधन वीस नोव्हेंबर एकोणीसशे दहा रोजी झालं. त्यांच्या लेखनात नैतिकता, तत्त्वज्ञान आणि मानवी अवस्थेच्या विषयांवर विचार मांडलेले आहेत आणि आजही त्यांची पुस्तकं जगभरात वाचली जातात आणि अभ्यासली जातात. त्यांच्या काही प्रसिद्ध युक्ती अशा आहेत. माझ्या धर्माबद्दल मला काही सांगू नकोस, तो तुझ्या कृतीतून दिसू दे. तुला दुःख जाणवत असेल तर तू जिवंत आहेस, पण दुसऱ्यांच्या दुःखाची जाणीव होत असेल तर तू माणूस आहेस. टॉलस्टॉयची प्रेरणा केवळ साहित्यापुरतीच मर्यादित नाही. ते तत्त्वज्ञ आणि समाजसुधारकही होते आणि त्यांचे अहिंसक प्रतिकार आणि साधं जीवन यांबद्दलचे विचार महात्मा गांधी आणि मार्टिन ल्युथर किंग ज्युनियर यांसारख्या नेत्यांना प्रेरणादायक ठरले.